घरातील लहान मोठे सर्व आवडीने खातील असे मस्त कुरकुरीत शेव बनवून तयार होतात आणि खूप सोपी रेसिपी आहे. आणि बघा शेव काय छान मस्त कुरकुरीत झालेत आणि किती इझिली हाताने तुटत आहेत तुम्ही बघू शकतात. 1 किलोच्या प्रमाणासाठी पाणी आणि तेलाचं प्रमाण अगदी अचूक प्रमाण सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं आपल्याला लागणार आहे 1 चमचा लवंग, 1 चमचा मिरे आणि 2 चमचे ओवा घेतला आहे. जो पोहे खाण्याचा चमचा असतो त्याच्याने घ्या. आणि इथं 15 ते 20 मी लसूण पाकळ्या घेतल्या आहेत. तर सर्वात आधी मिक्सरमध्ये लवंग आणि मिरे छान अशी दोघांची बारीक अशी पूड तयार करून घ्यायची. छान मिक्सरमध्ये बारीक दळून घ्यायचं. अशी पावडर झाली पाहिजे. हे बघा, असं बारीक टेक्स्चर झालं पाहिजे. आणि आता इथं 2 चमचे जिरेपूड घेतली. जिरं भाजून त्याची बारीक पावडर तयार करून घ्यायची. आणि लवंग मिरे छान चाळणीने चाळून घेतलेत, जेणेकरून त्याचे जाड पार्टिकल्स आहे ते शेव बनवताना साच्यामध्ये अडकायला नको म्हणून मी बारीक गाळून घेतले. आणि आता ओवा जो आपण 2 चमचे घेतला होता, ओवासुद्धा थोडासा ओबडधोबडच मी मिक्सरमधून फिरवून घेते आहे. खूप जास्त बारीक करायचं नाही, थोडंसं फिरवून घेतले. हे बघा, आता इथं आपली लवंग मिऱ्याची पावडर, ओव्याची पावडर आणि जिरा पावडर तयार आहे. चला आता लसूणसुद्धा मिक्सरमध्ये छान बारीक दळून घ्यायचा, छान अशी पेस्ट तयार करून घ्यायची. लसूणमध्ये सुद्धा थोडंसं पाणी घालून छान मिक्सरला बारीक फिरवून घेऊ. हे बघा, अशी आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता इथं 2 फुलपात्र मी तेल घेणार आहे. हे बघा, फुलपात्राचं मी इथं प्रमाण घेतलं आहे. बघा, 2 फुलपात्र तेल. आणि आता इथं मी 2 फुलपात्र पाणी घेणार आहे. तेलामध्येच मिक्स करायचं. अगदी अचूक प्रमाण आहे. पाणी अजून वाढवणार आहे ते सांगते त्याचं प्रमाण. 2 फुलपात्र मी आता इथं पाणी घेतलं आहे. आणि ज्या आपण पावडर तयार करून घेतल्या होत्या, ओव्याची पावडर, लवंग मिरीची पावडर आणि जिरे पावडर, ह्या सर्व आता तेल पाण्यामध्ये छान अशा मिक्स करून घ्यायच्या. नंतर चवीनुसार मीठ आणि जे मसाले आहेत ते घालूया. 1 चमचा हळद, 1 चमचा तिखट आणि इथं मी बेडगी मिरची पावडरचं तिखट घालते. 2 चमचे बेडगी मिरची पावडरचं तिखट घातले आणि हे सर्व मसाले छान तेल आणि पाण्यामध्ये हाताने छान असे मिक्स करून घ्यायचे. आणि त्यामध्ये आता आपण लसूणची जी पेस्ट तयार केली होती तीसुद्धा घालायची. लसूणची पेस्ट अगदी बारीक हवी आणि हे सर्व छान हाताने मिक्स करून घ्यायचं.
व्हिडिओमध्ये ज्याप्रमाणे दाखवलं आहे सेम तशीच प्रोसेस फॉलो करायची. अगदी नरम असे शेव होतात, खायलासुद्धा खूप चविष्ट लागतात. हे बघा, असं हाताने छान सर्व मिक्स करायचं. जर तुम्हाला फक्त पिवळे शेव करायचे असतील तर तिखट नाही घातलं तरी चालेल. आता ह्या पाण्यामध्येच आपण थोडं थोडं बेसन पीठ घालून छान असं हे मिक्स करून घ्यायचं. अगदी घट्ट असा गोळा तयार होत नाही, अगदी जे प्रमाण सांगितलं आहे ते अगदी अचूक आहे. आता बघा, मी इथं तुम्हाला 2 फुलपात्र तेल सांगितलं होतं आणि 2 फुलपात्र मी पाणी आधी वापरलं होतं आणि अर्धा फुलपात्र जे पाणी होतं ते आपण लसूण बारीक करताना वापरलं होतं, लसणाची पेस्ट तयार करताना, म्हणजे 2.5 फुलपात्र पाणी इथं घेतलं. आणि आता अजून थोडंसं मी अर्धा फुलपात्र पाणी वापरून बघा असा गोळा तयार करून घेतला आहे. म्हणजे इथं 3 फुलपात्र आपल्याला पाणी लागले, 2 फुलपात्र तेल, 3 फुलपात्र पाणी. पूर्ण 1 किलो बेसन पीठ भिजवण्यासाठी अगदी अचूक प्रमाण आहे. आणि आता हे पीठ असं छान हाताने सारखं मिक्स करत राहायचं. हे बघा, असं पीठ आपल्याला हवं आहे, अजिबात त्यात बेसन पिठाच्या गुठळ्या होऊ द्यायचे नाही. आणि चला आता आपण शेव बनवायला घेऊया. लगेच हे साच्यामध्ये भरायचं बघा, आणि तेल छान कडकडीत तापलं की मस्त कढईमध्ये शेव सोडून घ्यायचे. हे बघा, साईडने सोडायचं आणि मधल्या साईडने नंतर शेव सोडायचे. आणि बघा किती छान असे वर आलेत फुगून, तुम्ही बघू शकतात किती छान असे शेव झालेत. अगदी लहानांपासून मोठे, घरात जर वयोवृद्ध असतील, ज्यांना दात नसतील असे सुद्धा खाऊ शकतात, म्हणजे इतके नरम हे शेव होतात, खायलासुद्धा खूप छान लागतात. आणि एक साईडनी छान असे तळले गेले की दुसऱ्या साईडनी परत तळून घ्यायचे. आता बबल्स कमी झाले की समजून जायचं की आता इथं आपले शेव तळले गेलेत. हे बघा, छान असे हे आपले हे शेव बनवून तयार होतात. आणि आता बघा वरचे बबल्ससुद्धा कमी झालेत आणि मस्त असे हे शेव बनवून तयार आहेत. बघा, तोडून दाखवते शेव किती नरम झालेत. हे बघा, अगदी इझिली तुटत आहेत. लहान मुलंसुद्धा आवडीने खातील असे हे शेव बनवून तयार आहेत. चला तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.